सुहासराव पुदाले तथा वहिनी साहेब. थांबा आता, नगराध्यक्षा ह्या तर काँग्रेसच्याच होणार, पण तो विजय असेल महाविकास आघाडीचा, तो विजय असेल पलूसमधील आम जनतेचा, तो विजय असेल सर्वसामान्य माणसांच्या भावनांचा, तो विजय असेल श्री सद्गुरू धोंडीराज महाराजांच्या पांढरीचा, तो विजय असेल दडपशाही विरुद्धच्या लोकशाहीचा, तो विजय असेल स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या विचारांचा, तो विजय असेल डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि माननीय महेंद्रप्पा लाड यांच्या प्रयत्नांचा. प्रचंड टाळ्यांच्या गजरात पुनश्च एकदा स्वागत भावी नगराध्यक्षा.
सर्वांना नमस्कार. पहिला पलूस नगर परिषदेच्या 2025च्या सार्वजनिक निवडणुकांच्या काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. प्रचार शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते झाले ते आमचे नेते माननीय आमदार बाळासाहेब कदम आप्पा, तसेच आप्पा, व्यासपीठावरील सर्व मान्यवर पत्रकार, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, मी सौ संजीवनी सुहास पुदाले. मला पलूस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025ची महाविकास आघाडीची राष्ट्रीय काँग्रेस आय पक्षाची थेट नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवारी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व माननीय आमदार विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब यांच्यामुळे मिळाली. हे मी माझे भाग्य समजते, त्यांचे आभार मानते. माझे शिक्षण BSc B.Ed झाले असून मी पलूसमधील वसंतरावजी पुदाले दादा शिक्षण प्रसारक मंडळाची शैक्षणिक संचालिका म्हणून कार्यरत आहे. माझे सासरे स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांची पुण्याई राजकीय व सहकार क्षेत्रात आदर्शवत काम करणारे माझे दीर श्री वैभवरावजी पुदाले साहेब, सामाजिक कार्यात पर्वत रचणारे माझे दीर श्री गणपतरावजी पुदाले आप्पा, ग्रामपंचायत पंचायत समिती व पलूस नगर परिषदेच्या माध्यमातून विकास कामातून आपली ओळख निर्माण करणारे माझे पती श्री सुहास पुदाले साहेब यांच्या विचारांचा वसा व वारसा घेऊन माझी कामं करण्याची इच्छा आहे. माझे माहेर उजगाव, जिल्हा बेळगाव असून वडील स्वर्गीय GD Desai sir हे माध्यमिकचे कला शिक्षक तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रात तेही कार्यरत होते. बेळगाव तालुक्याचे प्रधान म्हणजेच पंचायत सभापती पदी त्यांनीही पारदर्शक स्वच्छ कारभार करून नावलौकिक मिळवला. 3 चुलते व सर्व भावंडे असे 30 ते 35 लोकांच्या एकत्रित कुटुंबात माझ्यावर संस्कार झाले. लग्नानंतर कुटुंबाची जबाबदारी पार पाडत मला शैक्षणिक संचालका म्हणून काम करण्याची संधी मिळाली.
दर्जेदार शिक्षण देऊन सर्व गुणसंपन्न मुले मी घडवण्यासाठी मी प्रयत्न केले. आज नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मला मिळाली, याचा मला आनंद होत आहे. त्या माध्यमातून मला शहराचा विकास करण्यासाठी व लोकांची सेवा करण्यासाठी मला संधी मिळाली. पलूस शहर स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजनेचे पाणी जुन्या वितरण व्यवस्थेतून देणे सुरू झाले आहे. लवकरात लवकर राहिलेल्या भागाला सुद्धा नवीन योजनेचे पाणी देण्यासाठी प्रयत्न करणे, स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती यासारख्या प्राथमिक सुविधा चांगल्या पद्धतीने देण्यासाठी नियोजन करणे व स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा, स्वर्गीय खाशापान्ना दळवी, स्वर्गीय अमरबापू इनामदार, स्वर्गीय गुंडादाची यांना अभिप्रेत असणारा शहराचा विकास करणे व स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांचे स्वप्न पलूस शहर देशाच्या नकाशावर ठळकपणे दिसणारे शहर निर्माण करण्यासाठी माननीय आमदार विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली पलूस शहरातील दिसणारे शहर निर्माण करण्यासाठी आपण कार्यरत होणार आहोत. काँग्रेस नेते माननीय वैभवरावजी पुदाले साहेब, माननीय विशालभाऊ दळवी, माननीय गणपतरावजी पुदाले अप्पा, माननीय गिरीश गोंदिल काका, भरत भैया इनामदार, माननीय प्रकाशप्पा पाटील, माननीय विक्रमप्पा पाटील, माननीय सुहास पुदाले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने काम करण्याची ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं देते. तरी मला व माझ्यासोबत उभ्या असलेल्या 10 प्रभागातील काँग्रेसच्या उमेदवारांना हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजय करा अशी नम्र विनंती करते आणि माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर
Thank you. विजय असो.
गणपतरावजी पुदाले तथा अप्पा, प्रभाग क्रमांक 10चे.